हॅलो, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच असाल. सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे बघा, मला बघताय ना पटपट केस वगैरे आवरते. तर मी हे बाहेर जाण्यासाठी नाही तर घरातच सगळे आवरावर करण्यासाठी केस बांधून घेते. तसं मी बाहेरूनच जाऊन आले आहे आणि खूप म्हणजे खूप थकले आहे. पण आता थकवा दूर म्हणजे थकवा धरून झोपणं तर पॉसिबल नाही. तर बघा घरामध्ये किती कामं पडली माझे. बरं तरी मला सकाळी बाहेर जाण्याआधी मी चपात्या आणि ना भाजी करून गेले होते. भाजी ना थोडी म्हणजे बटाट्याची थोडीशीच केली होती, कारण आयन घरी येणार होता. म्हणजे आयनला आज हाफ डे होता, त्यामुळे मी ते बनवून गेले, म्हणजे तेवढं तरी रेडी करून गेले होते. तर आता हे बघा, हे ना आवळे आहे. आवळे मी ना म्हणजे कट करून घेतले आणि त्याचा ना ज्यूस बनवून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, कारण ते फ्रीजरमध्ये आवळे असेच ठेवले ना की लाल होतात आणि लवकर खराब होऊन जातात, मग ते खाण्यासारखे राहतच नाही असे. आणि आवळे कसं आहे ना की त्याचा ज्यूस करूनच पिऊ शकतो. आवळा तर मला खायला म्हणजे जमतच नाही, खूप तुरट तुरट लागतो आणि वेगळाच कसं तरी लागतो तो. त्यामुळे मी असाच प्रकारे ज्यूस करून आहे ना तो फ्रीजरमध्ये ठेवून देते. म्हणजे तो म्हणजे जेव्हा आठवण आली ना तेव्हा पिता येतो आणि सगळ्यात म्हणजे जास्त दिवस 8-10 दिवस तरी हा ज्यूस राहतो. त्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा. आवळे शक्यतो फ्रीजमध्ये ना ठेवू नका, ते लालच होतात बघा. त्यानंतर हे बघा, हा ना चोथा उरला होता आवळ्याचा, ते ज्यूस काढून घेतला. तर म्हटलं आता याचं मी काय करू, तर म्हटलं अरे म्हटलं चला हा ना मी बाहेर उन्हात ठेवते, सुकल्यानंतर ना याच्यात तेल टाकून थोडं उकळून घेतलं ना तर केसांना लावायला उपयोगी येईल. तर बघा मी उडी मारते ना तर हे ना मी गॅलरीत येते. तर म्हणजे <laughs> उतरताना मला भीती वाटत होती, तरी पण मी हसत तर होते, कारण मी मग पहिल्यांदाच गॅलरीत उतरत होते आणि आज ना मलाच गॅलरीत उतरावं लागलं असतं. तसं गॅलरीमध्ये ना मिस्टरच गॅलरीत येऊन ना साफसफाई म्हणजे आठवड्यातून एकदा असं दोनदा करत असतात, पण आज मला उतरणं गरजेचं होतं, कारण मला लावायची ती तुळस. आणि ही तुळस आणून पण मला तसे झाले होते 4-1 दिवस, पण मला आता टाईम भेटला नाही असं नाही म्हणणार मी, पण मध्ये रविवार आला होता आणि मला वाटतं एक दिवस अजून मी कुठे बाहेर गेले होते, त्यामुळे ना ही तुळस लावायची राहून गेली होती. तर मी गॅलरीत उतरले आता आणि आधीची जी माझी कुंडी होती ना त्यातली माती पहिले ना मी मोकळी मोकळी करून घेतली आहे आणि मग त्याच्यामध्ये मी ही नवीन आणलेली तुळस आणि त्यातली माती ना तशीच्या तशी लावून घेणार आहे आता. बाकी अजून म्हणायचं तर कसं ना मी तुळस लावत होते ना तर माझ्या जसं असं माझ्या लक्षात आलं की ना माझ्या माहेरी ना माझं बैठं घर होतं, तर त्या बैठा घरात ते ना मोठं अंगण होतं. आणि हां, हे बघा तुळस लावताना ना मी कापूर टाकत आहे. कापूरच्या 2च वड्या टाकायच्या, त्याच्यानेही तुळस आहे ना छान वाढते आणि फुलते. तर मी काय सांगत होते, हां माझ्या माहेरी ना छान असं अंगण होतं. अंगणामध्ये ना तुळस होती आणि ती तुळस आहे ना माझ्या आईने ना छान मातीने अशी बनवलेली, मोठं म्हणजे तुळस वृंदावन होतं ते. खूप छान वाटायचं म्हणजे घराच्या समोरच असं. म्हणजे कसं पहिले ग्रामीण भागामध्ये, म्हणजे आत्ता तसं ग्रामीण भागात आहे, पण पहिले जुने ना शक्यतो तसेच राहायचे. म्हणजे दरवाजाच्या समोरच छान तुळस राहायची. त्या तुळशीमध्ये संध्याकाळी दिवा लागायचा, सकाळीही म्हणजे अगरबत्ती वगैरे लावून आपण ओवाळायचो. तशीच तुळस होती. आणि आमच्या तिथे ती तुळस आहे ना मला दर संडेला ना मातीने अशी सारवावं लागायची. ॲक्च्युली म्हणजे पोचारणा म्हणजे आमच्याकडे ना माहेरी माझ्या पोचारणा हा शब्द म्हणजे असं बोलायचे. तुमच्याकडे काय बोलतात ते मला माहीत नाही. त्यानंतर अंगण पण खूप मोठे होते. ते अंगण पण मला दर संडेला सारवावं लागायचे. मला थोडा कंटाळा तर यायचा, पण आत्ता ना मला ते आठवलं ना तर खूप म्हणजे असं छान वाटतं की ते उलट किती छान होतं ना याच्यापेक्षा. ही बघा, ही घेतली मी छोटीशी कुंडी, त्यामध्ये लावली छोटीशी तुळस आणि मग फक्त त्याला म्हणजे असं गॅलरीत एका एका कोपऱ्याला असं ठेवून द्या असं, मग ते चांगलं नाही वाटत ना. तसं ते जुनं जे होतं ना म्हणजे माहेरी, ते खूप छान वाटायचं. आणि अजून ही ना कोरपड आहे. कोरपड ना खूप म्हणजे खरं तर आहे ना हिच्याकडे मी लक्ष दिलं नाही हो, म्हणून हिची हालत बघा म्हणजे जरा ही सुकली आहे म्हणता खराब झाली आहे. तरी पण आता मी जी माती उरली होती ना, तर म्हटलं आता ही माती कमीत कमी कोरपडला तरी यूज करून घेते. त्यामुळं मी ती कोरपडमध्ये ती माती लावून दिली आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. तसं कोरपडला जास्त पाण्याची गरज नसतेच, त्यामुळं तीही माती मी त्या कोरपडला यूज करून घेतली. आता ना गॅलरीमध्ये खूप माती माती झाली होती, मग ती माती मला साफ करणं गरजेचंच होतं. मग मी सगळी माती एका साईडला केली आणि गॅलरी पूर्ण स्वच्छ करून घेतली आहे. आता जी तुळस लावली ना तिची म्हटलं पूजा करून घेऊ छानशी, मग त्यामुळं हळदी कुंकू लावून मी पूजा करून घेतली. तर चला आता घरामध्ये किचनमध्ये ना माझी भांडी, माझं किचन माझं वाट बघत आहे. तर मग मी आले आहे आता घरात आणि म्हटलं आता पहिले किचन स्वच्छ करून घेते आणि सर्वात पहिले भांडी घासून घेते. हे सर्व करताना चहाची खूप आठवण येत होती, पण परत म्हटलं चहा करत बसले तर हे कामं राहून जातील, त्यामुळं मी घेतले आहे आता भांडी घासायला. तर चला झाली माझी भांडी घासून आणि माझं किचन हे पूर्णपणे स्वच्छ झालं आहे. आता मी मस्त चहा ठेवते. आजच्या व्हिडिओत एवढंच. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.